नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, घरकुल योजनेसंदर्भात एक दिलासादायक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ती अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी चॅनलवरती मात्र मित्र हो पहिल्यांदाच आला असाल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स व नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, तुम्ही जर कुडामातीच्या घरांमध्ये राहत असाल, तुम्हाला जर राहण्यासाठी अजूनपर्यंत पक्के घर नसेल तर शासनाकडून तुम्हाला घरकुल बांधण्यासाठी 2 लाख रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं. पण त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम घरकुल योजनेचा फॉर्म जो आहे तो भरून द्यावा लागतो आणि घरकुल योजनेचा फॉर्म भरून देण्यासाठी म्हणजेच घरकुलचा सर्वे जो आहे तो कंप्लीट करण्यासाठी शासनाने याआधी 30 एप्रिल 2025 जी आहे ती शेवटची मुदत दिलेली होती. पण बरेचसे लाभार्थी घरकुल योजनेचा फॉर्म भरलेले नव्हते. बऱ्याचशा लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरताना बरेचसे प्रॉब्लेम आलेले होते. त्यामुळे शासनाने तारीख जी आहे ते 15 दिवसाची वाढवून दिलेली होती आणि 15 मे 2025 जी आहे ही शेवटची तारीख दिलेली होती. पण शासनाने आता परत यामध्ये मित्र हो वाढ केलेली आहे आणि आपल्याला 15 दिवसांची आणखी मुदतवाढ दिलेली आहे. म्हणजे 31 मे 2025 पर्यंत आपण घरकुल योजनेचा फॉर्म जो आहे तो भरू शकता, तुम्ही जर अजूनपर्यंत घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसेल तर. तर भारत सरकारने हे लेटर जे आहे ते प्रकाशित केलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, Ministry of Rural Development, Department of Rural Development. तर या ठिकाणी सब्जेक्टमध्ये काय म्हटलेलं आहे पहा, Extension in timeline for the ongoing Awas Plus 2024 survey for identification of additional eligible rural households under the Pradhan Mantri Awas Yojana Gramin. तर मित्र हो, या ठिकाणी दिलेला आहे 30 एप्रिल 2025 जी आहे ती यादी शेवटची मुदत देण्यात आलेली होती. त्यानंतर 15 मे 2025 यासाठीची शेवटची मुदत देण्यात आलेली होती आणि आता परत शासनाने ही मुदत वाढवून जी आहे ती 31 मे 2025 दिलेली आहे. आणि ही मुदत जी आहे ती मित्र हो देशातील फक्त 8 राज्यांसाठीच देण्यात आलेली आहे. त्यामध्ये आसाम, महाराष्ट्र, नागालँड, गोवा, ओडिसा, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि तेलंगणा. तर अशा प्रकारे मित्र हो, तुम्ही जर अजूनपर्यंत घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसेल तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. आतापर्यंत तुम्ही जर घरकुल योजनेचा फॉर्म भरलेला नसेल तर लवकरात लवकर घरकुल योजनेचा फॉर्म भरा. आवास प्लस 2024 हे ॲप आहे. या ॲपवरून देखील तुम्ही घरकुल योजनेचा सर्वे जो आहे तो पूर्ण करू शकता, म्हणजेच घरकुल योजनेचा ऑनलाईन फॉर्म जो आहे तो तुम्ही भरून देऊ शकता. आवास प्लस या ॲप बरोबरच तुम्हाला आधार फेस RD app देखील डाउनलोड करावं लागतं. हे दोन ॲप डाउनलोड करून तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून देखील तुम्हाला घरकुल योजनेचा ऑनलाईन सर्वे जो आहे, ऑनलाईन फॉर्म जो आहे तो भरता येतो. पण बऱ्याच जणांना मित्र हो मोबाईलवरून ऑनलाईन फॉर्म भरताना अनेक अडचणी येत आहेत. त्यामुळे तुम्हाला एक सजेशन आहे की तुम्ही स्वतः ऑनलाईन फॉर्म मोबाईलवरून भरण्यापेक्षा तुम्ही तुमच्या गावच्या ग्रामपंचायतीमधील सरपंचांकडे किंवा ग्रामसेवकांकडे ऑफलाईन फॉर्म जो आहे तो भरून द्या. ऑफलाईन फॉर्मची प्रत जी आहे ती तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये किंवा तुमच्या जवळच्या कुठल्याही झेरॉक्स सेंटरमध्ये तुम्हाला उपलब्ध होईल. तो फॉर्म जो आहे तो व्यवस्थित न चुकता भरा आणि त्या फॉर्म सोबत तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स, तुमच्या पॅन कार्डची झेरॉक्स, त्याचबरोबर तुमच्या रेशन कार्डची झेरॉक्स, तुमच्या जॉब कार्डची झेरॉक्स आणि महत्वाचं म्हणजे तुमच्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स. आता ज्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स तुम्ही देत आहात ते बँकेचं खातं मात्र डीबीटी लिंक असणं आवश्यक आहे, कारण तुम्हाला जेव्हा घरकुल मंजूर होतं, तुम्हाला जेव्हा घरकुल योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये पाठवायचे असतात तेव्हा तुमचं जे बँक खातं डीबीटी लिंक आहे त्याच खात्यामध्ये पैसे जमा केले जातात. त्यामुळे तुमचं जे बँक खातं डीबीटी लिंक आहे त्याच बँकेच्या पासबुकची झेरॉक्स जी आहे ती अर्जासोबत जोडा. जर तुम्हाला तुमचं कोणतं बँक खातं डीबीटी लिंक आहे हे माहित नसेल तर ते नेमकं आपण कशा पद्धतीने आपल्या मोबाईलवरून चेक करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. हा तो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून तुमचं कोणतं बँक खातं डीबीटी लिंक आहे नक्की चेक करा आणि त्याच बँकेच्या पासबुकची झेरॉक्स जी आहे ते फॉर्म सोबत भरून द्या आणि फॉर्ममध्ये देखील त्याच बँकेचे डिटेल्स जे आहेत ते व्यवस्थित त्या फॉर्ममध्ये भरून द्या. तर अशा प्रकारे मित्र हो, तुम्ही जर घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसेल, तुम्ही जर अजूनपर्यंत पक्क्या घरात राहत नसाल तर घरकुल योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता आणि शासनाकडून घरकुल बांधण्यासाठी 2 लाख रुपयापर्यंत अनुदान मिळवू शकता. पण त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम घरकुल योजनेचा फॉर्म भरून देणं गरजेचं आहे आणि घरकुल योजनेचा फॉर्म भरून देण्यासाठी शासनाने आता 31 मे 2025 जी आहे ती शेवटची मुदत दिलेली आहे. तर अशा प्रकारे ज्या लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा आहे अशा लाभार्थ्यांसाठी ही होती एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना देखील घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.